नमस्कार, Aaichekitchen मध्ये स्वागत. आज दाखवत आहे साळीच्या लाह्यांची recipe. लक्ष्मी पूजनाकरता या लाह्या आणल्या होत्या, आता त्याच्या त्या राहिल्या आहेत, तर त्याचं काय करायचं हा विचार करत होते. तर आठवलं मला की याची एक आपल्याला पटकन होणारी recipe दाखवणार आहे. पण आधी जरा ह्या लाह्या आपण निवडून घ्यायच्या आहेत. त्याच्या आधी मी तुम्हाला ज्वारींच्या लाह्यांची recipe दाखवलेली आहे, नाचणीच्या त्याची पण recipe दाखवली आहे, राजगिरा लाह्यांची पण recipe दाखवली आहे. आज ही साळीच्या लाह्यांची एक पटकन होणारी आणि छान recipe दाखवणार आहे. हे पित्तशामक असतात, ज्यांना पित्त होतं त्यांनी ह्या साळीच्या लाह्या पाण्यात भिजवून ठेवायच्या रात्रभर आणि सकाळी ते पाणी प्यायचं आणि त्या लाह्या पण त्याच्याबरोबर खाऊन टाकायच्या. किंवा जर भिजवायचा आपल्याला कंटाळा येतो, कधी आपल्या लक्षात राहत नाही, तेव्हा पण आपण नुसतेच असे डब्यात घेऊन ऑफिसला जात असाल तर ट्रेनमध्ये जाता येताना अशा तोंडात टाकायच्या, खूप छान लागतात. एक औषध म्हणून आपण ते खायचं आहे आपल्याला. तर आता हे मी निवडून घेतेय, सगळे याचे कण हे आहेत असे हे काढून टाकतेय, सगळे स्वच्छ करून घेते आणि मग तुम्हाला ही पुढची recipe दाखवणार आहे. नाही तर मग या लाह्या ठेवल्या की मऊ पडतात आणि मग कोणीच खात नाही, म्हणून मग मी ही एक recipe मला आठवली, मी आज करून बघितली, म्हणून आज तुमच्याकरता आता मी घेऊन आली आहे, तुम्हाला शेअर करते ही recipe. सगळ्या निवडून झालेल्या आहेत, स्वच्छ निवडून घ्यायच्या, नाही तर मग हे घशाला लागू शकतं आपल्याला. हे बघा, लाया आता ह्या छान निवडून झालेल्या आहेत. आता या साळीच्या लाया छान स्वच्छ निवडून झालेल्या आहेत. आता त्याला त्याची मी recipe दाखवणार आहे. प्रथम मी हा एक कप भरून या लाया घेतलेल्या आहेत. तर थोडं आपल्याला पाण्यात खूप भिजवायचं नाहीये, अलगद असं पाण्यात टाकून ठेवून द्यायचं एक दोन तीन मिनिटं.
अगदी खूप हे नाही करायचं पोह्यांसारखं, असं अलगच हे करायचं. अगदी कुरमुरे कसे आपण भिजवून लगेच काढतो तसंच करायचंय. तर मी चाळणीत लगेच काढून घेते. तर छान मऊ झाले आहेत, त्या पाण्यातनं काढून घेतले आहेत. आता आपल्याला साळीच्या लाह्या करायच्या, त्याच्याकरता साहित्य सांगतेय. शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्यांचे तुकडे, छोटा एक टोमॅटो, अर्ध गाजर किसून घेतलेला आहे आणि कांदा. ह्याच्याऐवजी तुम्ही मिरची घालू शकता, भोपळी मिरची, मका, वाटाणा, आवडेल ते आपण ऐच्छिक भा जसं पोह्यांना वापरतो तशीच भाजी कुठली आपल्याला पाहिजे ती वापरायची. आता एकीकडे मी कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल ठेवलेलं आहे तापत. नेहमीसारखी फोडणी करायची आहे. मोहरी, तर जिरं घालायचंय, हिंग, मिरच्यांचे तुकडे आणि आता शेंगदाणे घालतीये. ते थोडेसे असे तळून घ्यायचे, जे थोडे खरपूस झाले की मग बाकी कांदा, टोमॅटो वगैरे घालायचे आपण. थोडी हळद घालतीये. तर शेंगदाणे छान परतले गेले तर कांदा टाकतेय, गाजर, हे छान वाफलं गेलंय. आता टॉ मीठ चवीनुसार, चिमूटभर साखर आणि आता ह्या लाया आपण ज्या भिजवून पाण्यातनं काढून ठेवलेल्या आहेत त्या घालतीये. जसे आपण पोहे करतो तशीच कृती आहे, फक्त पोह्यांच्या ऐवजी लाह्या. आता एक वाफ काढायची आहे. तर छान वाफल्या गेलेल्या आहेत. तर लिंबू रस घालतीये, कोथिंबीर, गॅस बंद, झाकण ठेवायचंय. साळीच्या लाह्या तयार आहेत. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.